या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मोर्शी विधानसभेचे उमेदवार प्रवीणजी वानखडे आपल्यासोबत आहेत. नेमकं प्रवीणजी वानखडे आज आपले म्हणजे स्पेशल तुम्ही गिरीश भाऊला पाठिंबा देता, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी प्रवीण रमेशराव वानखडे, मोर्शी मतदारसंघ त्रेचाळीसमधून उमेदवारीसाठी अर्ज केलेला होता आणि तो अर्ज मागं न घेता मी स्टँड ठेवला होता आणि आज तो अर्ज स्टँड असून पण आज उमेदवारी माझी आहे. आता ते उमेदवारी रद्द कशी करावी आणि कोणचा व्यक्ती आपल्या मतदारसंघात असलेले उमेदवार योग्य उमेदवार कोणचे आहे आणि कोण्या उमेदवाराला आपण समर्थन दिलं पाहिजे. माझं मन असं परिवर्तन झालं की मी आपण स्वतः उमेदवारी रद्द करायला पाहिजे आणि योग्य उमेदवाराला आपण समर्थन द्यायला पाहिजे. त्यावे या उमेदवारामधून मला योग्य उमेदवार म्हणजे श्री गिरीश भाऊ कराळे यां हे योग्य उमेदवार वाटले. आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे योग्य उमेदवार वाटले, त्यामुळं मी त्यांना माझे समर्थन जाहीर करत आहे आणि माझी पेटी बंद किंवा काय पद्धत आहे त्या पद्धतीने प्रक्रिया करून मी माझे पूर्ण समर्थन श्री किस गिरीश भाऊ रंगरावजी कराळे यांचं बोटचिन्ह तुतारी या चिन्हासाठी व त्यांच्यासाठी मी समर्थन देत आहे.
आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहे, एक म मोर्शी मतदारसंघाचे उमेदवार आहेत, ते आज आपला आज स्वतः गिरीश भाऊ कराळे यांना पाठिंबा देता. नेमकं गिरीश भाऊ कराळेच का पाठिंबा देता तुम्ही?
मी तुम्हाला सांगितलं आधी काय योग्य जो उमेदवार आहे आ त्याच उमेदवाराला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे असं मी दोन दिवसापासून ठरवलं होतं. त्यात उमेदवार कोणकोणचे उमेदवार आघाडीवर आहे काय आहे या सगळ्या उमेदवारापैकी मी विचार केला. माझ्या मनाला असं पटलं का भाऊ गिरीश भाऊ कराळे हे योग्य उमेदवार आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या कुठंच कोणत्याच प्रकारचे अशी आजपर्यंत मी माझ्या पाच वर्षा दहा वर्षापासून त्यांचा जो राजकीय से सभापती असताना, शिक्षण सभापती, बांधकाम सभापती असताना मी त्यांचा कार्यकाळ जवळून बघितला आहे आणि एकाच मतदारसंघातले असल्याकारणानं, एकाच तालुक्यात असल्याकारणानं यांचं एकदम मी परिचित आहे आणि दररोज आपलं वरुडात आणि जाणं येणं असल्याकारणानं तो व्यक्तीचे लोक म्हणजे चर्चा करत असते कोणचा माणूस कसा आहे. राजकीय व्यक्ती जो असते त्याचं जवळपास कधी दररोजच नाव निघत असते. प्रत्येक वेळ दररोजची बातमी येत असते. प्रत्येक उमे आता असणाऱ्या उमेदवार प्रत्येक उमेदवार काय कुठचा ना कोणता एक तसा एक ठिपका लागलेला आहे. आता तुम्ही यावेळेस सांगू इच्छित नाही आहे, पण मला योग्य त्यामुळे गिरीश भाऊ कराळे यांच्या दहा वर्षात त्यांचं त्यांचा जो सभापतीपद असतानासुद्धा त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचं बोट उचलल्या गेलेलं नाही आहे. आजपर्यंत बाकी जे झाले आहे त्याच्यावर कोणकोणचं कोणचं कोणचं आहेच, त्याच्यावर टीका न करता आपले गिरीश भाऊ कराळे हे योग्य आहे आणि त्यांच्यावर कोणतीच टीका नाही आहे. आजपर्यंत कोणी त्यांच्यावर टीका केलेली नाही आहे. मग अशा प्लेन माणसाले, योग्य माणसाले समर्थन द्या असं माझ्या मनात आलं आणि मी ठरवलं, म्हणून त्यांना मी समर्थन देत आहे.
खरंच आज एक उमेदवार दुसऱ्या एक उम- दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा देत आहे आणि खरोखर आज गिरीश कराळे यांचे यांनाच पाठिंबा देत आहे. नेमकं काय कारण आहे आणि नेमकं सर तुम्ही गिरीश कराळेसोबत काम करणार आहेत का?
मी त्यांच्यासंग आजपासून, आज आता यावेळेसपासून क्षणापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्यासाठी प्रचार करणार आहे. आणि जे माझी मित्रमंडळी आहे, सहकार्य मंडळी आहे आणि माझ्यासोबत ज्यांनी फॉर्म भरण्यासाठी मदत केलेली आहे असे सगळे लोक आणि माझ्या परिचित लोक जेवढे काही आहे, मला वेळोवेळी पाठिंबा देणार, साथ देणारे हे जे लोक आहे यांच्यासोबत यांना सोबत घेऊन मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहे आणि तुतारीसाठीच मतदान मागणार आहे.
तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही आजपासून काय आवाहन करणार आहेत?
मी त्यांना हेच आवाहन करणार आहे, गिरीश भाऊ कराळे यांना तुतारी या चिन्हावर त्यांचं मत देऊन त्यांना भरघोस विजयी विजयी करा, भरघोस मतांनी विजयी करा.
आपण पाहू शकता आज गिरीशभाऊ कराळे यांचा हात बळकट होत आहे. तर आज उमेदवार एक उमे एक एक उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला मदत करत त्यांनी आपल्या आपलं स्वतःचं चिन्ह गोठून ते आज तुतारी या चिन्हाकरता पाठपुरावा करणार आहे, मदत करणार आहे. सर्व कार्यकर्ते आज त्यांच्याच गिरीशभाऊ कराळे यांच्यासोबत फिरणार आहे आणि काम करणार आहे. खरं खरं आज तुम्हाला गिरीशभाऊ कराळेविषयीच नेमकं तुम्हाला आज मोठ्या प्रमाणात उमेदवार आहेत, परंतु गिरीश कराळे निवडण्याचं कारण काय?
आजपर्यंत अनेक लोक मी बघितले, अनेक नेते बघितले, इकडून तिकडे नेमकी उड्या मारत असते. त्यांचा उड्या मारायचं कारण एकच असते, स्वतःचा स्वार्थ. गिरीशभाऊ कराळे यांना मी पाहत आहे, ते काँग्रेस पक्षांशी जुळलेले आहे. आजही ते काँग्रेस पक्षांशी जुळलेले आहे, पक्षाच्या विरोधात गेलेले नाही आहे. हा मतदारसंघ काँग्रेसने आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी एकत्र मिळून हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी सोडलेला आहे. काँग्रेस पक्ष आणि यांनी एकत्र बसून त्यांनी विचार करून हा मतदारसंघ सोडला आणि त्यातला एक उमेदवारी म्हणून उमेदचा योग्य उमेदवार म्हणून गिरीशभाऊ कराळे यांना त्यांनी तिकीट दिली. अशा ह्या उमेदवारासाठी म्हणजे कुठलाही पक्ष न पक्षात न जाता कंटिन्यू जो पक्षात आहे त्याच पक्षात ते आजपर्यंत राहिलेले आहे. नाही तर आपल्या येथील काही उमेदवार पाहिले, कोणी शिवसेनेतून भाजपमध्ये आहे, कोणी काँग्रेसमधून शिवसेनेत आहे, कोणी शिवसेनेमधून भाजपमध्ये गेलेले आहे. आता कोणी अपक्ष अजून इकडे म्हणजे इकडे तिकडे जायच्या स्थितीत आहे. असे लोक आता काही तर अपक्ष निवडून आले, त्यातून ते राष्ट्रवादीत गेले, आता राष्ट्रवादीतून आता दुसरीकडे गेले, असे अनेक प्र असे चालू आहे. त्यापेक्षा योग्य उमेदवार आहे जे कुणीकडे न जाता आपल्या ठाम मत आणि आपल्या एकनिष्ठपणाने ते आपल्या पक्षाशी जोडून आहे, अशाच माणसाला समर्थन दिलं पाहिजे, म्हणून मी त्यांना समर्थन देतो.
प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याची कदर होती. आज बोलल्या जाते मुरुड मोर्शी मतदारसंघामध्ये गिरीशभाऊ कराळे यांना तुतारी तुतारी चिन्ह मिळालं, परंतु त्यांच्यासोबत आज मोड असंख्य कार्यकर्तेसुद्धा जुळले आहे. परंतु आज एक उमेदवार प्रवीणजी वानखडे हा उमेदवारसुद्धा आज गिरीशभाऊ कराळेसोबत काम करत आहे आणि तुतारी चिन्हाकरता काम करत आहे. त्यामुळे आज या मोर्शी मतदारसंघामध्ये ब्रेकिंग न्यूज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुणेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.